वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड कृषी उत्पन्न बाजार समितीत तणाव निर्माण झालाय. सोयाबीन खरेदीच्या कमी भावामुळे शेतकऱ्यांचा संताप उसळला आणि व्यापाऱ्यांशी हाणामारी झाली. शासनाने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा व्यापारी कमी दर देत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. अतिपावसामुळे आधीच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता व्यापाऱ्यांच्या मनमानीचा सामना करावा लागत आहे. या प्रकारानंतर काही काळ बाजार समितीतील व्यवहार बंद ठेवावे लागलेत. शेतकऱ्यांनी संबंधित व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठा गोंधळ उडालाय. सोयाबीनला शासनाने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा व्यापाऱ्यांकडून कमी दर दिला जात असल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. काढणीच्या वेळी एकरी फक्त दोन ते तीन पोती सोयाबीन निघाले, तरी सुद्धा शेतकऱ्यांनी तेवढेच उत्पादन बाजारात आणून विक्रीसाठी ठेवले. पण व्यापाऱ्यांनी मातीमोल दर सांगत शेतकऱ्यांचा अपमान केला असे सांगण्यात येते. विवाद वाढत जाऊन शाब्दिक वादातून हाणामारीपर्यंत प्रकरण गेले. या घटनेमुळे काही काळ बाजार समितीत सोयाबीन खरेदी पूर्णपणे ठप्प झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तणाव शमविला. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी केली असून पोलीस तपास सुरू आहे.
होय, राहू द्या रे, मारतो का?